सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. मित्रांनो, आज रात्री 10 नंतर मध्यरात्री व 3 सप्टेंबर 2024 रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पाऊस होणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तुमच्या भागात पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज रात्री 10 नंतर मध्यरात्री व 3 सप्टेंबर 2024 रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू. आपण बघू शकताय छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला अक्षरशः अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. आपण स्क्रीनवरती बघू शकताय रेड अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळतोय. पैठण या ठिकाणी, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. मित्रांनो, मालेगाव या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर विदर्भामध्ये या ठिकाणी काहीसा आपल्याला पावसाचा जोर हा कमी झालेला मित्रांनो पाहायला मिळत आहे. तर मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर कायम पाहायला मिळतोय. या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची संततधार पाहायला मिळते. तर मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश या भागामध्ये देखील आपला पावसाचा जोर आपल्याला कायम पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर नगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पैठण, जालना, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच नाशिक, मालेगाव या ठिकाणी नंदुरबार, धुळे या ठिकाणी जळगाव या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर विदर्भामध्ये पावसाचा जोर कमी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलवरती आपण पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.